तर मंडळी, पुन्हा एकदा निघालो आपण एका नवीन जर्नीसाठी, एका नवीन ट्रिपसाठी आणि ते पण आपल्या इंडियन रेल्वेजनी. तर तुम्हाला थंबनेल वगैरे बघून समजलंच असेल आपण कशासाठी आणि कुठे जात आहोत ते. आणि बघताय माझा मामा ज्या पालखीतून चालत आला, म्हणजेच आपली साईकृपा मित्र मंडळ कल्याण पूर्व इथली पालखी फायनली शिर्डीमध्ये पोचली आहे.
सर्वांचं दर्शन कसं झालं?
एकदम मस्त, छान झालं.
आणि खूप हा
कुठेही धक्काबुक्की नाही, काहीच नाही. खूप छान दर्शन मिळालंय आम्हाला.
आणि स्पेशली सांगायचं झालं तर नाऊला बाबांच्या पायाला लागलेला प्रसाद देखील मिळाला.
प्रसाद मिळालाय.
मित्रांनो, बघता बघता आम्ही सर्व फ्लेवर टेस्ट करण्याच्या नादात सात प्लेट कधी संपवल्या समजलंच नाही. आणि आता बघताय सुकी पुरी ऑर्डर केली आहे माधुरी मामीने स्पेशली, तर सुकी पुरी आता खाणार. टेडी बिअर घ्यायला आलोय बघताय, टेडी बिअर शॉपिंग करण्यासाठी. आणि इथे आपल्याला हा वाला टेडी बिअर आवडला बघा, ब्राऊन कलरवाला. तर मित्रांनो, फायनली आपण निघालोय स्वर्गसुखाच्या प्रवासाला आणि आपली पाठून बघताय ट्रेन पण आली आहे. तर चला सुरुवात करूया. ओम साईराम बोलून शिर्डीच्या गावाला जायला निघालोय आपण, बाबांना पुन्हा एकदा सेम महिन्यात भेटायला. तर चला जाऊया आता आपण साई कृपेच्या पालखीनिमित्त चाललोय खास करून. आणि अचानक सर्व आपली फॅमिली पण आहे आणि आता आपला रिझर्वेशनच्या तिकीट सुद्धा आहे, ज्या माझ्या मावशीने काढून ठेवल्या होत्या. सो आता मी पण चाललोय त्यांच्यासोबतच. चला तर मित्रांनो, फायनली निघालोय साईकृपा मित्र मंडळाच्या पालखी निमित्त शिर्डी गावाला. आणि उद्या आपण शिर्डीला पोहोचणार सकाळी पहाटे चार वाजता. सो ते पण लास्ट टाइम म्हणजे ह्याच महिन्यात आपण एकतीस एकोणतीस तारखेला गेलो होतो शिर्डीला. सो ते पण ब्लॉग सर्वांनीच बघितले आणि आत्ताचे पण ब्लॉग सर्वांनी नक्की बघा. म्हणजे एकच ब्लॉग शूट करेन, जास्त ब्लॉग नाही शूट करणार, एकच ब्लॉग असणार आहे आणि जाम धमाल करणार आहे आपण ह्या ब्लॉगमध्ये पण. तर फायनली मित्रांनो, आता मनमाड रेल्वे स्टेशनला आपली ट्रेन पोहोचली आहे आणि मस्त एकदम गुलाबी थंडी आहे, खूप गार वाटते आणि मस्त चेतन आका पण बघताय. तर आता एक दीड तासामध्ये आपण शिर्डीमध्ये असणार. फायनली मस्त थंडी पडली आहे, मस्त मी झोप काढली दोन तास. तर चला आता ट्रेन सुटेल, ट्रेनची पासिंगसाठी थांबली आहे, म्हणजे समोरून ट्रेन येते, तर ट्रेन सुटेल, मग आपण भेटूया डायरेक्ट शिर्डीमध्ये. उद्या सकाळी दर्शन घ्यायचं बाबांचं पालखीसोबत. तर गाईज, ऑन टाइम ट्रेन आपली शिर्डीमध्ये पोहोचली आहे. आणि आता तुम्हाला तर माहितीच, आपण शिर्डीत आलो की द्वारावती किंवा भक्त निवास आश्रममध्ये राहत असतो, तर तिथेच आपले रूम वगैरे सर्व बुक आहे. आता जातो तिथे, थोडा आराम वगैरे करतो. तर सकाळी उठून आपण पालखी येणार आहे, तर त्यांच्यासोबत दर्शनाला जाणार आहोत. तर बोला ओम साईराम. आणि ते आजी वगैरे सर्वच उतरलेत, सामान वगैरे बघतायत. चला आता निघतो लगेच, ऑटो करूया आणि जाऊया लगेच. आणि इकडे माधुरी मामी पण आहे, हा मनी पण आहे. बोला ओम साईराम.
साईराम.
तर मित्रांनो थोडीफार झोप काढून घेतली आणि आता सकाळी सकाळी उठलो आहे, कारण की तुम्हाला माहिती असेल की साई आश्रम भक्त निवासच्या बाहेर जे आपले काका काकींचा मी व्हिडिओ टाकत असतो, नाश्ता करतो आपण तिकडे. सो आता त्यांच्याकडेच चाललो आहे नाश्ता करण्यासाठी. आणि हा आम्ही फक्त ऑप्शनल रूम घेतलेला फक्त आल्यावर स्टेसाठी, कारण जर आम्ही सकाळचा घेतला असता लॉग इन, म्हणजे पाच वाजता तर लॉग इन घेतला असता द्वारावतीला डायरेक्ट, तर दुसऱ्या दिवशी पण आम्हाला पाच वाजता खाली करावा लागला असता, मग दुसऱ्या दिवशीची वांदे झाले असते सकाळी उठून. म्हणून आम्ही तिथे बारा वाजता घेतला द्वारावतीमध्ये आणि इथे आम्ही थोडा लवकर घेतला होता. सो कसं इथे येऊन आम्ही आराम करू शकतो. आणि आता आमचा बारा वाजता द्वारावतीमध्ये रूम आहे, सो तिथेच जाणार आहे आंघोळ वगैरे करायला. अजून आंघोळ नाही केली, ब्रश वगैरे करून आता नाश्ता करून येतो आणि नंतर मग बॅगा वगैरे घेऊन आपण द्वारावतीला जाणार आहोत. तर चला नाश्ता करतो. आणि सकाळी सकाळी तो नाश्ता म्हणजे शिर्डीमध्ये आपण स्पेशली त्याच्यासाठी येतो. चला नाश्ता करायला. तर मंडळी सर्व आता आम्ही रेडी झालो आहे, तयारी वगैरे केली आहे आणि साडेबारा होत आलेत. तर पहिला आता पटकन जाऊन जेवून घेतो. आणि बाबाची जी पालखी आहे साईकृपा मित्र मंडळाची, ती एअरपोर्ट रोड जवळ पोचली आहे आणि म्हणजे चार किलोमीटरवर आहे आता इथून. सो आम्ही आता पटकन दहा पंधरा मिनिटात जाऊन खाली जेवतो. द्वारावतीमध्ये आता यावर्षीपासूनच नवीन सोय सुविधासुद्धा उपलब्ध केली आहे त्या लोकांनी, म्हणजे कसं जेवणाची वगैरे सोय द्वारावतीमध्ये खाली केलेली आहे ऑर्गनाईज. सो तिथेच आता आम्ही जाऊन जेवतो. प्रसादालयामध्ये आपण रात्री जाऊया. सो आता सर्व रेडी होतात पाठीमागे पण, आणि आता लगेच मी जातो जेवतो वगैरे आणि मग पालखीमध्ये भेटूया.
आणि बघताय आपल्या शिर्डीमध्येच आता किती सुधारणा पाहायला मिळत आहेत. पहिलं म्हणजे आपल्याला द्वारावती जर मध्ये तुम्ही रूम बुक करताय द्वारावती रूम, सो तुम्हाला प्रसादालयामध्ये जेवायला जावं लागायचं, पण आता तसं नाही आहे. आता द्वारावतीमध्ये सुद्धा प्रसादालयाची भोजनाची व्यवस्था करण्यात आली आणि किती सुंदर प्रकारे भोजन मिळते बघा.
तर फायनली मित्रांनो आता जेवून वगैरे निघालो आहे, म्हणजेच आपल्या बाबांच्या पालखीनिमित्त आलो आहे आपण. तुम्हाला तर माहितीच आहे शिर्डीमध्ये आणि द्वारावतीमध्ये आपला रूम पण आहे, आज एक दिवसासाठी बुक केला आहे. सो आता निघालो पालखीसाठी. आता पालखी आली आहे, आता मामा बोललाय, माझा मामा पण चालत येतोय, म्हणजे माझा सक्का मामा, मम्मीचा भाऊ सक्का. सो मामा पण आलाय, चालत आलाय यावर्षी कल्याणपासून पूर्ण शिर्डीपर्यंत. सो मामा बोलला आता दोन दोन किलोमीटरवर आहे काहीतरी पालखी. सो आता मी निघालो हळूहळू जेवून आणि आपल्याला अर्ध्या रस्त्यात भेटेलच पालखी. तर चला दाखवतो पालखीमध्ये जाऊन. तर फायनली मित्रांनो थोडंसं चालून आलो आहे पुढे आणि आता पालखी समोरच आली आहे, तर तेच तुम्हाला दाखवतो. आणि बघताय पालखीचं पहिले निशाण, आणि अजून बाकी सर्व पालखी वगैरे मागेच दिस, अजून तर आली नाही, मागे असेल.
आणि बघताय सर्व पदयात्री थकून येऊन इथे पुढे येऊन हॉल्टला बसले आहेत. आता हळूहळू मागून पालखीसुद्धा येते, तर ते पण स- सर्व आपण व्हिडिओमध्ये शूट करणार आहोत. आणि आता मामा आलेला दिसतोय.
आणि बघताय मामा आलाय निशाण वगैरे घेऊन मस्त.
आणि आता बाकीची पालखीतली सर्व मंडळी आली. मग इथून पुढे एक किलोमीटरवर आपला शिर्डी साईबाबांचा मंदिर आहे, समाधी मंदिर. सो तिथे पालखी प्रस्थान होणार आहे.
तर बोला ओम साईराम. आणि आता पालखी फायनली शिर्डीमध्ये पालखीचं आगमन झालेलं आहे. बघताय सर्वच मंडळी आज खूप आनंदात आहेत, कारण एवढा आठ दिवस चालून यायचं काय खायची गोष्ट नसते. आणि सर्व पदयात्री मस्त आठ दिवस साईबाबांच्या भक्तीसाठी, साईबाबांच्या दर्शनासाठी आठ दिवस चालत येत असतात दरवर्षी. तो आता कल्याणपासून शिर्डीपर्यंतचा इतका मोठा प्रवास करून सर्व पदयात्री आज आनंदाने बाबांचं दर्शन घेण्यासाठी पायी चालत आलेले आहेत. फायनली आता शिर्डीमध्ये त्यांचं दर्शन होईल थोड्याच वेळात. सो आणि आता चेतन काकांनी पालखी घेतली आहे बघा. आणि हा मंडळी, बऱ्याच जणांना आपले सबस्क्रायबर जे नवीन जोडले जातात यूट्यूब चॅनलवरती त्यांना बरेच प्रश्न असतात, जसं की द्वारावतीमध्ये तू हर टाईम राहतोस, रूम बुकिंग कशी करतोस. तो त्याची पण एक स्पेशल व्हिडिओ मी बनवून ठेवलेली आहे आपल्या चॅनलवरती. तो जर तुम्ही पण प्लॅन करत असाल शिर्डीला यायचा तर नक्की आपले व्हिडिओज बघा. तर आपण पण दरवर्षी या पालखीनिमित्त शिर्डीमध्ये येत असतो. साईकृपा मित्रमंडळाचे जे आपण आगमनाच्या गेल्या वर्षी तर फर्स्ट प्राईजसुद्धा जिंकलो आहे आणि गेल्या वर्षी ट्रॉफी पण जिंकलो होतो आपण कल्याणमध्ये. तीसुद्धा मी तुम्हाला कधीतरी नक्की दाखवेन पुन्हा एकदा स्टोरी वगैरे. आपल्या इंस्टाग्रामला जर तुम्ही फॉलो नसेल केला तिथे पण फॉलो करा, म्हणजे तुम्हाला सर्व लास्ट इयरचे फोटो व्हिडिओ सर्व तिकडे पाहायला मिळतील आपले. आणि व्हिडिओ पण सर्व तिथे अपलोड केलेले आहे, सो तिथे पण तुम्ही फॉलो करा नक्की. आणि इथे आपली बघा सर्व फॅमिली उभी आहे, आता फॅमिली व्हिडिओ वगैरे काढतायत. आणि माधुरी मामी, मनी सर्वच आपण फॅमिली काल एकत्र आलो, तुम्ही बघितलातच ट्रेननी. आणि आता पालखीमध्ये आम्ही सर्व जाणार दर्शन घ्यायला बाबांचे.
मित्रांनो, आपल्यासोबत आपल्या मामाचा खास मित्र अजय मामा पण आहे माझ्यासोबत. तर मामा किती दिवस चालला सेवक सेवकसाठी होता की?
मी सेवा करायला आलेलो, पण अ, खूप दिवस चाललो पण आहे मी.
अच्छा
सेवा करण्याचा आनंद नेहमी असतोच. पुढच्या वर्षी जर साईची इच्छा असेल तर मी पुन्हा येणार, माझा प्रयत्न आहे.
अच्छा. आणि तरी यावर्षी किती भाविक भक्त आहे आपल्या साईकृपा मित्र मंडळ पालखीमध्ये?
साधारण पन्नास आहेत.
स पन्नास म्हणजे सेवक वगैरे पकडून पन्नास
पकडू ना, पन्नास पन्नास ते साठ असतील.
पन्नास ते साठ.
हो हो.
आणि आज किती आनंद होते सर्व साई भक्तांना तुमच्यामध्ये, कारण की आज साई स्वर्गसुखाचा प्रवास आपला संपन्न होणार आहे
नाही, सर्व सर्व आनंदित आहे, सर्व आनंदित आहे. चांगला प्रवास झाला. हो हो हो. सर्व प्रत्येक स्पॉटला आम्ही टायमावर पोचलो, सर्व व्यवस्थित झालं आणि सुखरूप आलो.
आणि सर्व सुखरूप आले आहेत शिर्डीपर्यंत चालत.
हो हो. सर्व म्हणजे जेवढे साई अ, पदयात्री सर्वांचा चांगला सहकार्य राहिला मंडळाला आमच्या आणि दरवर्षी राहील नेहमी.
हा, आणि दरवर्षी आपण तुमच्या साईबाबाची पालखीचा जो व्हिडिओ ब्लॉग बनवत असतो तो आपल्या यूट्यूब चॅनल देवगडच्या राजावर तुम्ही नक्की पहा सर्वांनी.
हो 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 हो.
ठीक आहे, चालेल. बोला ओम Sairam.
Thank you. Om Sairam.
आधी आपली पालखी खंडोबा मंदिरात जाईल आणि मग तिथून थेट बाबांच्या समाधी मंदिरात जाणार आहे. सो सर्व आता ब्लॉगमध्ये तुम्ही एन्जॉय करा. पुढे आता खंडोबा मंदिरकडे निघाली आहे.
तर मंडळी तर मंडळी तुम्हाला तर माहिती असेल, शिर्डीमध्ये जितका पण मुंबईपासून किंवा कुठूनही पालखी येतात त्या आधी खंडोबा मंदिरात दर्शन घेतात आणि तिथून पुढे समाधी मंदिरात म्हणजे जे आपले साईबाबांचं मंदिर आहे शिर्डीमध्ये तिथे जात असतात. आणि आता आपली पण पालखी पहिली खंडोबा मंदिरमध्ये आली आहे. तर फायनली झालं आहे सर्व साई भक्तांचं दर्शन आपल्या खंडोबा मंदिरमध्ये आणि आता इथून थोड्याच वेळात पालखी निघेल आपल्या साईबाबांच्या समाधी मंदिराकडे.
मित्रांनो, फायनली आपल्या पालखीचं म्हणजे साईकृपा मित्र मंडळ कल्याण पूर्वची पालखीसाठीच आपण आलेलो शिर्डीमध्ये. आणि माझी मावशी आहे, आजी आहे, मामी आहे, मामीची मुलगी, सर्वांची ओळख करून देते ब्लॉगमध्ये फर्स्ट टाइम. आणि बघा, हा माधुरी मामीची आई पण आहे, काकी पण आहे, सॉरी काकी विसरलो तुम्हाला. आणि चेतन काकांना तर सर्व ओळखतातच. सो सगळे आम्ही आलोय आणि मामा तर पालखीतून चालत आले, तुम्ही बघितलातच मामाला पण. सो मंडळी, सर्वांचं दर्शन कसं झालं?
एकदम मस्त, छान झालं.
आणि खूप हा
कुठेही धक्काबुक्की नाही, काहीच नाही. खूप छान दर्शन मिळालंय आम्हाला.
आणि स्पेशली सांगायचं झालं तर नाऊला बाबांच्या पायाला लागलेला प्रसाद देखील मिळाला.
प्रसाद मिळालाय हो.
हा प्रसाद बघायला प्रसाद हा
खूप धन्य वाटलं एवढं लांब येऊन, इतकं छान वाटलं. एवढ्या लोकांमध्ये आपल्याला प्रसाद मिळाला, खूप बरं वाटतंय.
आणि एकदम आरामात बाबांच्या जवळ आपण पाच ते सहा मिनिटं उभं होतो समोरासमोर आहे ना. आणि खूप छान दर्शन झालं. दुपारी चार वाजता बरोबर आपण दर्शन घेतलं. आणि आता आपण फिरणार शिर्डीमध्ये, एक दिवसासाठी आलोय तर आता आपण एन्जॉय करणार ना शिर्डी फुल एक्सप्लोर.
येस.
तर चला बोला ओम साईराम.
ओम साईराम.
तर आता दर्शन वगैरे करून आलोय आणि आता पाणीपुरी खायला थांबलोय बघा. आणि सर्व आपली फॅमिली पाणीपुरी बनवते बघा दादा.
आणि अशा पाणीपुरी मी मुंबईमध्ये पण बऱ्याच वेळा पाहिल्या होत्या, पण आत्तापर्यंत कधी खाल्ली नव्हती अशी स्टॉलवाली, म्हणजे जी स्वतःहून आपण पाणी वगैरे घेतो, वेगवेगळे फ्लेवर्स असतात ऑलरेडी त्याच्यामध्ये. आणि हे कसं बॅटरीवरती चालते ती जी व्हॅन आहे त्याच्या आतमध्ये बॅटरी वगैरे असतात. सो बटन प्रेस केलं की तुम्हाला कोणता फ्लेवरचं जे पाणी वगैरे असेल पाणीपुरीमध्ये तुम्ही खाऊ शकता. सो आज हे मी फर्स्ट टाईम ट्राय करतो आपल्या शिर्डीमध्ये. आणि आता चेतन काकांनी केली आहे सुरुवात, तर आपण पण लवकरात लवकर सुरुवात करूया, नाही तर आपली पुरी चेतन काकाच खातील. तर चला पटकन आता पाणीपुरी खाऊन घेतो आणि आता बघतो कोणते कोणते फ्लेवर आहेत नवीन.
तर मित्रांनो, बघता बघता आम्ही सर्व फ्लेवर टेस्ट करण्याच्या नादात सात प्लेट कधी संपवल्या समजलंच नाही. आणि आता बघताय सुकी पुरी ऑर्डर केली आहे माधुरी मामीने स्पेशली. तर सुकी पुरी आता खाणार आम्ही मस्त.
तिखट मिठा सर्व फ्लेवर्स आता आपण टेस्ट केलेत. आणि मंडळी, तुम्ही पण कधी जर द्वारावती शिर्डी येथे येत असाल तर नक्की या पाणीपुरी स्टॉलला व्हिजिट करा. खूप अतिउत्तम टेस्ट आणि प्र प्रत्येक जो फ्लेवर आहे खूपच जाम टेस्टी, सर्वांना आवडला. आणि आम्ही स्टार्टिंगला एकच ऑर्डर केली होती, पण नंतर जो फ्लेवर वगैरे टेस्ट केले आणि खास करून त्यांची दहीपुरी तो सर्वांनाच आवडले. आणि काका thank you, खूप छान सर्व केलं तुम्ही आणि खूप छान वाटलं म्हणजे आम्हाला टेस्ट वगैरे करून पाणीपुरी, खरंच खूप thank you. हां चालेल चालेल. आणि आपला टायमिंग किती ते किती असतो तुमचा पाणीपुरीचा? दुपारी साडेचार ते दहापर्यंत. आणि द्वारावतीच्या एक्झॅक्ट बाहेर ऑपोजिट साईडला. ठीक आहे, चालेल चालेल, भेटूया नेक्स्ट टाइम परत एकदा स्टॉलवरती पाणीपुरी खायला. दुपारी तुम्ही बघितलं आपण पालखीमध्ये गेलो, जाऊन आलो, बाबांचं दर्शन वगैरे घेऊन आलो. आणि आता रात्री झाले, जेवण वगैरे मस्त. टेडी बिअर घ्यायला आलोय बघताय, टेडी बिअर शॉपिंग करण्यासाठी. आणि इथे आपल्याला हा वाला टेडी बिअर आवडला बघा, ब्राऊन कलरवाला. तर चला आता मी तोच टेडी बिअर विकत घेतोय, जास्त लेट न करता. आणि म्हणजे पॅकिंगला दिलाय, सो तो टेडी बिअर पॅकिंग करून आला का तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आपला शिर्डी ब्लॉग तुम्ही बघितला असेल, साईकृपा मित्र मंडळाच्या पालखीला आपण आलो होतो. आणि आता फायनली आपण निघालोय, बॅग वगैरे घेतल्या, जेवण वगैरे आलो आणि नंतर दुसऱ्याच दिवशी लगेच आपण निघतोय. आणि आपण सर्व एकाच ब्लॉगमध्ये कव्हर करतोय सर्व. ते आता शिर्डी डेपोजवळ आलोय आपण आणि आता इथून आम्ही नाशिकला जाणार. नाशिकवरनं आपलं रिझर्वेशन आहे ट्रेनसाठी. सो आता नाशिकची बस येईपर्यंत थांबणार आहे. आणि इथे सर्व सामान वगैरे, आजी पण बसली आहे बघा. सामान बघा इथे किती घेतलं आम्ही. आणि इथे बघा किती बॅगा घेतल्या आहेत सर्व. हा शिर्डी साईबाबांचा हार सुद्धा आम्हाला भेटला. आणि इथे मी काल जो तुम्हाला टेडी बिअर दाखवला तोच घेतलाय. इथे मनी शेंगदाणे खाते आहे, ते माधुरी मामी आहे, दिवसभर खात असणारी माझी मामी. आणि आता आम्ही निघतो लगेच मुंबईला जायला. आणि तुम्ही इथपर्यंत हा ब्लॉग बघितला असेल आणि ब्लॉग आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब पण करा. भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये मुंबईला. Bye bye.